जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त सकाळ झाली आहे बघा आणि आजची सकाळ जरा लवकरच झाली माझी, कारण मी आज जरा जास्तच लवकर उठलेली होती. कारण आज आहे 17 तारीख. तर कालच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं कालची कामाची आवराआवरी आणि आज देवीचा वर्धापन दिन. तर आज कंप्लीट 3 वर्ष झाली आहे, म्हणजे आज चौथं वर्ष लागलेलं आहे. जेव्हा आम्ही देवीला म्हणजे आमच्या समजा जिथं ती स्वयंभू मूर्ती आहे मांजरीला, तर तिथून आमच्या घरी आणलेलं आहे. तर आज कंप्लीट 3 वर्ष झाले आणि आज आता आजपासून लागलेलं आहे चौथं वर्ष. तर तेव्हापासून आम्ही म्हणजे जेवढी होईन मनोभावे देवीची पूजा करतो किंवा तिची सेवा करतो. तर त्याच निमित्तानं आज देवीचा वर्धापन दिन आणि तोच एक छोट्याशा याच्यामध्ये आम्ही सेलिब्रेट करणार आहे. तर बाकी काही नाही, दरवर्षी कसं थोडासा मोठा अन्नदान वगैरे करायचो, पण ह्या वर्षी शॉर्टकटमध्ये करणार आहे, कारण दरवर्षीच करायचं आहे म्हणल्यावर त्यामुळं ह्या वर्षी शॉर्टकट पद्धतीनं बनवायचं आहे. आणि तर त्याची तयारी चाललेली आहे. तर आताच मम्मी ते तिकडे गेल्या, कारण आज सकाळी मम्मी लवकर जात असत्या आणि आता वाजले आहेत 8. तर त्यामुळं मग मम्मी देवीला आंघोळ वगैरे घालायची आहे आणि त्यासाठी ब्राह्मण काका येणार आहे, कारण त्यांच्या हाताने अभिषेक वगैरे सगळं व्यवस्थित होणार आहे. रोज तर तशी मम्मी एकट्याच देवीला म्हणजे आंघोळ वगैरे घालतात साडी, आणि आज ब्राह्मण काकाच्या हाताने सगळं अभिषेक वगैरे सगळं व्यवस्थित होणार आहे. तर चला, आणि मला घरचा स्वयंपाकाचं तयारी चाललेली होती माझी, कारण आज आम्ही थोडंसं गोडधोड असं मस्त सुवासिनी जेवू घालणार आहे. तर त्यामुळं म्हणलं चला सगळ्यांना सांगूया की आज आमच्या देवीचा वर्धापन दिन आहे. शॉर्टकटमध्ये सांगायचं झालं तर देवीचा बड्डे आज. तर त्या निमित्तानं आम्ही एक जेवण बनवलेलं आहे किंवा सुवासिनी आम्हाला जेवू घालायचे आहे देवीच्या सुवासिनी, तर त्याचीच माझी तयारी चाललेली होती. तर चला मी आता तुम्हाला दाखवते माझी तयारी कुठपर्यंत आली, कारण सकाळी थोडंसं लवकर उठल्यामुळं सगळं काम आवरलेलं आहे, सडा रांगोळी जनावरांचं बाकी सगळं. आणि लगेच स्वयंपाकाची तयारी, म्हणजे स्वयंपाकाला मी बऱ्याच वेळची लागलेली आहे. तर चला तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चिल्लर पार्टीचं बघा, बाकी कोणाच काही पण यांना सकाळी सकाळी जेवायला लागतंय. काय चाललंय? हां, काय खाऊ राहिले? लोणचं पोळी खाऊ राहिले. हा मग काय, रात्रीची पोळी होती आणि मस्त लोणचं ते खाय चालू. शंभू, अरे चप्पल तर काढ दादा, चप्पल काढ ना, मोबाईल पाहून चालू आहे ऐक नाही. तर चला बघा, आज सकाळीच आम्ही थोडंसं लवकर उठून लाडूचं जे मिश्रण ते बनवून घेतलेले, मस्त डाळीचे लाडू आणि पाक वगैरे टाकून सगळं हे करून सुकवायला ठेवलेले आहेत.
तर आता फक्त हे बांधायची बाकी आहे, कारण सकाळी थोडंसं लवकर उठून आणि आवरलेलं आहे, त्यामुळं लाडू मस्त सुकलेले आहेत बघा आपले आणि फक्त बांधायचे बाकी थोडेसे. आणि त्यानंतर आता बाकीचा स्वयंपाक मी तुम्हाला दाखवते. तर मी शेगडीवर भात टाकलेला आहे शिजवण्यासाठी आणि कढईमध्ये मटकी पण फ्राय करायला टाकलेली आहे. म्हणजे फोडणी द्यायची बाकी आहे, पण मला थोडीशी फ्राय करून घेते, म्हणजे मग मटकी चांगली. आणि कुकरमध्ये माझी डाळ पण शिजून तयार आहे बघा. तुरीची डाळ आज मस्त तुरीच्या डाळीचं वरण बनवायचं आहे, तर तुरीची डाळ पण शिजवली. आणि स्पेशली देवीच्या नैवेद्यासाठी आपल्याला भाजी पाहिजे असती, कोणती पण पालेभाजी आपण बनवीत राहतो. तर मी घासाची भाजी आणलेली थोडीशी आणि आता मी घासाची भाजी पण बनवून घेणार आहे, कारण निवदासाठी भाजी आणि भाकरीचा नैवेद्य द्यावा लागतो. तर मग त्यासाठी भाजी पण आणली होती. हां, तर शंभू आवर घे खाऊन पटपट, आपल्याला आवरायचं बरं का. तर चला लगेच भाजी बनवते मी आणि बाकीचं पण आवरून घेणार आहे.
यजमान भारे स्वस्ति मांगल्य तिलकरणं स्वस्ति न इंद्रो वृद्धश्रवाः स्वस्ति नः पुंखा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु. तिलकं विप्रहस्तेन मातृहस्तेन भोजने दानं च स्वहस्तेन देहि मे मधुसूदन. आचमनं डाव्या हातानं उजव्या हातावर पाणी घ्यायचं, ते पाणी पिऊन घ्यायचं. असं तीन वेळेला करायचं. आचमनं केशवादि स्मरणम ओम केशवं क्लेशनाशाय दुःखनाशाय माधवं श्रीहरिं पापनाशाय कृता सिद्ध्यर्थं शांती सूक्त जाप्य पठन श्रवणमहं करिष्ये. ताटात पाणी सोडून द्यायचे. हात जोडायचे, आपल्या आई वडिलांना गुरु महाराजांना मनोमन नमस्कार करायचा आहे. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव, गुरुदेवो भव, सर्वान् नमस्कृत्य निर्विघ्नमस्तु. हातामध्ये अक्षता घ्यायच्या. सीतां भीषणां कन्याभीकरबालकेट विलसदस्ताविरासेवितां हस्तैश्चक्रगदासिकेट विशिखाश्चापं तर्जने बिभ्राणामरणात्मिकां शशिधरां दुर्गां. सर्वे परमे प्रेम कृपा त्वयाजे सर्वांगे सुंदर उडी शेंदुराचे कंठे झळके माळ कंठी शोभे माळ मुक्ता फळाचे. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पुरते. जय देव जय देव रत्नाग्रिता फळा गौरी कुमरा चंदनाचे उटी कुंकुम केशरा हिरे जडे मुकुट शोभतो बरा धुर्वे नोपुरे चरणी घाबरलो प्रवाहे हेतु भक्ता लागे हेतु राजा लागे भवते लाहे.
जय महिषासुरमर्दिनी हो दैत्यासुरमर्दिनी सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी. घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेमे आलिंगन आनंदे पूजन भावे ओवाळीन ममे नमः. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण.
तर चला, आता स्वयंपाक संपूर्ण होत आलेला आहे बघा. मटकीची भाजी पण मी टाकलेली आहे आणि मस्त अशी मटकीच्या भाजीला आपली कड आली बघा. आणि इकडं कोण आलेलं आहे? आपल्या आत्या. तर <clears throat> आत्या काही असं काही असलं का लगेच मदतीला येत राहत्या. तर सकाळीच आलेल्या आहे आणि आल्या तर पोळ्याला लागल्या लगेच. आल्या आल्या लगेच कामाला लागते का आत्या?
मग करावंच लागत मदत.
आणि मग आणि देवाच्या कामाला आत्या कधीच नाही म्हणत नाही.
चांगलं राहतं केलेलं. नाही.
तर मग बघा, सगळा स्वयंपाक वगैरे पण झाला आणि आत्या आल्या, त्यामुळं आत्यानं मला भरपूर मदत केली. आल्या आल्याच लगेच लागल्या कामाला, कारण मम्मी तिकडे गेल्या होत्या त्यामुळं. आणि पोळ्या करू राहिल्या. तर मस्त घासाची भाजी पण बनवली. वरण भात सगळं झालेलं आहे, फक्त आता लाडू बांधायचे बाकी, तर थोडेसे म्हणजे सुकवायला ठेवलेले ते. आणि आत्या आज आम्ही सकाळी लवकर उठेलो होतो बरं का आज लई.
बरं झालं ना मग.
आणि लाडू लवकर बनिले मग.
चांगलं झालं.
सकाळी सकाळीच फ्रेश लाडू म्हणलं मग बरं राहील.
फ्रेश म्हणजे सगळं काम ओके होतं.
हा ना मग. आणि निवदं पण भरून ठेवले. आता पप्पा येतील आणि निवदं घेऊन जातील देवीला, कारण ब्राह्मण काका आलेले आहेत. त्याच्यानंतर मग अभिषेक करायचं चालू आहे तिकडं आणि लगेच नैवेद्य ठेवायचा आहे. तर मम्मी तर तिकडे गेलेले आहे आणि आत्याचा माझा चाललेला आहे स्वयंपाक. तर ऑलमोस्ट आता स्वयंपाक पण होत आला आमचा आणि आता लगेच सुवासिनी बोलून आणि जेवू घालायचे आहे. भरपूर टाइम झाला, 10 वाजत आले ना ते आता.
10 वाजून गेले.
हा, वाजले का? मग 10 वाजलं का आवरलं आहे की नाही का आपला स्वयंपाक? बरं आहे मग, आज सगळं झालं. आता पप्पा येतील आणि निवद घेऊन जातील. आले वाटतं, गाडी आली ते काय. झाला का अभिषेक? झाला का? बरं आहे मग काय. पप्पा आणि दीदी आलेले बघा नैवेद्य न्यायला. व्यवस्थित ठेवा लाडू ते. हा, ठेवलं, सगळं ठेवलं. शंभू कुठं बसविते आता? थांबा एक मिनिट. बाप्पा करून या बघ सगळेजण. हा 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 व्यवस्थित दे ते नैवेद्य ताट आईजवळ दे.
तर चला आता नैवेद्य पण गेला. पप्पा ते आले, त्यांनी घेऊन गेले. आणि आता बाकी आमचं फक्त स्वयंपाकाचंच राहिलं आहे, म्हणजे स्वयंपाक पण झालेला आहे. आता फक्त भांडे कुंडे आवरायचे. आणि सकाळचा स्वयंपाक कसं लई गडबड राहते. आणि जर काही विशेष कार्यक्रम जर असला तर मग तर नैवेद्याची त्याची इतकी गडबड होती ना का बस. आणि आज शॉर्टकटमध्ये केला आम्ही, वरण भात, मटकीची भाजी वगैरे आणि लाडूचा प्रोग्राम बनवला. तर त्यामुळं फास्ट आवरलं. आणि आत्या पण आल्या मदतीला, त्यामुळं पण बरं राहिलं. तर चला आता बाकीचं काम पण आवरून घेते. आणि कारण आता सुवासिनी पण बोलावं लागतील जेवणासाठी, तर ते पण मग नंतरून भरपूर तर मी आणि सोनपापडी बघा इकडं आलेलो आहे. घरापासूनच थोड्या अंतरावर म्हसोबाचं ठाणं आहे आणि तिथं आसरा पण आहे. तर नैवेद्य कोणताही सणवार असो काही असो तर आम्ही इथं पण नैवेद्य आणीत असतो. आणि दही भात पण शिंपडायचा बाकी होता. देवीला नैवेद्य वगैरे सगळं तिकडलं आवरलं आणि म्हणलं चला तर बाकीचं इथलं आवरून घेऊ. तर इथून घरापासून थोडंसं अंतरावर म्हसोबाचं देवस्थान आहे आणि नैवेद्य पण आणला, थोडंसं दही भात. ए हळदी कुंकूच कुठे आहे का? दीदी जवळ आहे का? चला रा. तर सगळ्यात अगोदर देवाला पाणी घालून घेते आणि आणि एक मस्त उमराचं झाड पण इथं बघा. तर त्याची पण नित्यनियमानं सेवा होत असते इथं आल्याच नंतर. शंभू बाप्पा करीत कर बाप्पा, जय जय बाप्पा. तर चला आता नैवेद्य वगैरे पण ठेवला आणि आता तिकडे जायचंय मंदिराकडं. आणली काडीची आण, अगरबत्ती लावायची आपल्याला. आता आलेलो आहे मंदिराजवळ आणि दर्शनासाठी. तर सगळेजण अगोदर दर्शन वगैरे करून गेले, पण मग मी अजून आलेले नव्हते कारण घरचा स्वयंपाक वगैरे चाललेला होता. तर नैवेद्य पण दिलेला होता आणि फक्त आता दहीभात शिंपडायचा बाकी आहे. तर तो दहीभात पण घेऊन आले आणि म्हणलं दर्शन करून यावं, कारण आज देवीचा वर्धापन दिन म्हणल्यावर सकाळची आज आलेच नाही इकडं. ए चला रे. तर बघा नैवेद्य वगैरे पण ठेवलेला आहे. आणि वाव, आज देवीचं रूप किती खुललेलं आहे बघा.
आज कंप्लीट 3 वर्ष झाली आहे आणि चौथ्या वर्षाची सुरुवात आहे. तर 3 वर्षापासून हे मंदिर आम्ही म्हणजे बांधलेलं आहे आणि 3 वर्षापासून देवीची सेवा जेवढी होईल तेवढी आमच्याकडून चाललेली आहे म्हणजे. आणि कसं सेवा देवच करून घेत असतो आपल्याकडून, त्यामुळं तो तर विषय नाहीच आहे. चला रे सगळे दर्शन करा. तर सगळी चिल्लर पार्टी पण आली बघा माझ्यासोबत. आणि तुम्ही अगोदर आले होते ना, तरी पण आले डबल. तर एकदम भारी वाटलं आज इथं येऊन. आणि रोज येण्यात आणि आजच्या येण्यात थोडासा बदल वाटला मला, एकदम छान वाटलं. आणि सगळी देवपूजा वगैरे अभिषेक पण झालेला इथं, त्यामुळं अभिषेक करायच्या तर आम्ही इथं काही नव्हतो. ब्राह्मण काकांनी त्यांनी मम्मी त्यांनी सगळ्यांनी अभिषेक करून घेतला. आणि देवीची साडी बघा तुम्ही, सोनपापडी ते ठेव. आणि त्या दिवशी तुम्हाला दाखवलंच व्हिडिओमध्ये ही साडी आणलेली देवीला, किती खुल्ली आहे बघा तिच्यावरती ही साडी. आणि सगळा साज आणि शृंगार एकदम छान, एकदम असं वाटतंय की एकदम नवीन नाही का नवरी कशी असते तसंच एकदम रूप असं खुललेलं आहे. तर एकदम भारी वाटतंय. तुम्ही पण नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आमच्या देवीचा म्हणजे तुम्हाला कसं वाटलं रूप. हे दर्शन केलं तुम्ही सगळ्यांनी? चला मग मी आता दैवात शिंपडते आणि चला घरी बरं का. तर दर्शन वगैरे झालं, माझी पूजा पण करून झाली आहे. आणि सगळ्यात एक मेन तुम्हाला सांगायचं म्हणजे की 3 वर्षापूर्वी म्हणजे जेव्हा आम्ही हे मंदिर बांधलेलं नव्हतं, फक्त देवीचा फोटो होता. आणि फोटो म्हणजे हा फोटो येतो, तुम्हाला मी दाखवते. तर हा छोटासा फोटो आमच्या देवघरात ठेवलेला होता. तर हे बघा, मुकुंदा देवी संस्थान मांजरी माहुली. तर या फोटोपासून म्हणजे सुरुवात आणि देवीची आमच्या घरात आली. तर त्यानंतर मग हळूहळू देवीचं रूप आणि साक्षात देवीच आमच्या घरी आली आहे आता 3 वर्षापासून. तर एकदम भारी वाटतंय आम्हाला. आणि साक्षात भास्करगिरी महाराज आणि देवगडचे किसनगिरी बाबा यांचा पण आशीर्वाद आहे. आणि सगळं एवढं त्यांच्या आशीर्वादानंच झालेलं आहे. आणि छोटीशी इकडं महादेवाचं पण स्थापना केली आम्ही. पिंड आहे, नंदी आहे. जेवढं होईन तेवढं आमच्या पद्धतीनं आम्ही म्हणजे एक छोटंसं मंदिर म्हणा किंवा त्याच्या रूपानं देवाची पूजा म्हणा, तर आमच्याकडून जेवढी होईल तेवढी आम्ही करीत असतो. आणि त्यांच्या आशीर्वादानं भरपूर काही आहे आम्हाला, म्हणजे एकदम मस्त चाललेलं आहे. त्यामुळं खरं तर खूप खूप म्हणजे त्यांचं हे, कारण त्यांनी आपल्याला देवच आपल्याला काय जे देत असतो. चला रे आता घरी जायचं. तर चला निघालेलो आहे आता आम्ही घरी. आणि आता अजून सुवासिनी पण जेवायची आहे. चला.
तर सुवासिनींचे चाललेले तर जेवण बघा. सोनपापडी, शंभू सगळेजण बसलेले आहेत. आणि आपल्या इथल्या शेजारच्या सगळ्या काकू त्या आहे, वहिनी त्या आत्या आहे आपल्या गावातल्या. आणि जेवणं चालू होते. तर मी कात आणि हे घेतलेलं आहे, बडीशेप, सुपारी, कारण विडा द्यायचा असतो सुवासिनींना. देवीचं ते हे म्हणजे सुवासिनी जेव घातल्याच्यानंतर द्यावाच लागतं. तर मग चाललेलं आहे माझं पान बनवायचं काम. तर त्याच्यानंतर म्हणलं, कारण सगळ्यांना द्यावा लागतो सुवासिनी जेवल्याच्या नंतर. आणि बघा, त्याला थोडासा चुना वगैरे लावून म्हणजे असतं ते पान बनवण्याची पद्धत. तर मी काही पहिल्यांदाच बनवत होते, त्याच्यामुळे मला काही व्यवस्थित म्हणजे हे नाही. मम्मीने सांगितलं की सुपारी, थोडीशी बडीशेप आणि कात ठेवावा लागतो त्याच्यामध्ये. तर त्यानंतरून मग सुवासिनीचं जेवण वगैरे झाले का मग त्यांना द्यावा लागतो. तर मला काय पान बनवायची म्हणजे पद्धत माहीत नव्हती, त्यामुळं मी माझ्या माझ्या पद्धतीने बनवत होते. पण मम्मी त्यांनी सांगितल्यामुळं म्हणलं चला थोडासा अलग बनवूया, असे पुडी बांधून. आणि आज सकाळपासून तेच चाललेलं होतं. त्याच्यानंतर मग आम्हाला जायचं होतं देवगडला, कारण वर्धापन दिनानिमित्त बाबांना त्यांना कपडे, देवगडच्या बाबाला, तर ते बी सगळं. तर बघा, सगळं पानं तयार करून झालेले आहेत आणि आता लगेच सगळ्यांना द्यायचे. सगळ्यांचे जेवणं पण होत आले. पवन, डिस्को, आम्ही दोघं तिघं जण बनवत होतो. पहिल्यांदाच बनवलं, जरा टाईम लागला आम्हाला बनवायला, पण काड्या वगैरे खोसून चाललेलं होतं आमचं. सगळ्यांना दिला. आणि त्यानंतर एवढ्या याच्यात आपला छोटासा ब्लॉग मी आता इथंच एंड करते, कारण मग त्याच्यानंतर आम्हाला जायचं आहे देवगडला, त्यामुळं सगळी गडबडच होती.
तर चला, छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि दरवर्षी आम्ही देवीचा वर्धापन दिन सेलिब्रेट करीत असतो, तर ह्या वर्षीचा वर्धापन दिन कसा वाटला आम्हाला ते पण नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना पान वगैरे विडा दिला आणि सगळ्याजणी मस्त जेवण करून झालेले आहे आणि त्यांना सगळ्या बघा पान खाताय. तर चला, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.